Shri Swami Samarth. येत्या शनिवारी दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी श्री स्वामी पुण्यतिथी दिन, स्वामी पुण्यतिथी म्हणा किंवा स्वामी समाधी म्हणा किंवा अवतार समाप्ती जे असेल ते, आपल्याकडं मंदिरात सकाळी इथे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत जे विष्णू बळवंत थोरात लिखित जी पोथी आहे 21 अध्यायाची, त्याच्या इथे सामुदायिक पारायण होणार आहे. संध्याकाळी साधारण 5 वाजल्यापासून भजनी मंडळाचे कार्यक्रम, त्याच्यानंतर 7 वाजता आरती, पुढचे जे नेहमीचे आपले कार्यक्रम असतात, महाप्रसाद आहे त्या दिवशी, पालखी आहे नेहमी सारखीच. आणि आपल्या मंदिराचं एक विशिष्ट असं वेगळेपण असं म्हणता येईल की त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला स्वामींचा जो सगळा देहाला आपल्याला चंदन लेप लावायची संधी मिळते. त्या दिवशी प्रत्येक भक्ताला आपण आतपर्यंत सोडतो आणि एक प्रतिकात्मक म्हणून एक दोन बोटं का होईना स्वामींच्या पायाला तुम्ही तो चंदनाचा लेप लावा. चंदन लेपन आपण अगोदर करतो. मोगरा उत्सव असतो, म्हणजे आपण मोगऱ्याच्या फुलांचा भरपूर वापर करून चाफा मोगरा असं सगळी ती सजावट केलेली असते. आणि हे इतर बाकीच्या सगळ्या म्हणजे मठांमध्ये कसं असतं, जे कोणी प्रमुख पुजारी म्हणा किंवा जे विश्वस्त असेल ते करत असतात, पण आपल्याकडं प्रत्येक भक्ताला आतमध्ये जाऊन स्वामींच्या पायाला चंदनाचा लेप लावायची संधी मिळते. आणि हे मला वाटतं बाहेर कुठे नसावं की गाभाऱ्यापर्यंत जाऊन प्रत्यक्ष स्वामींच्या मूर्तीला म्हणजे तिथे हात लावायला मिळतो. त्यामुळं आपला हा कार्यक्रम भक्त त्याची आतुरतेने वाट बघत असतात. आणि ही एक संधी आपण सुवर्ण संधी म्हणू का, दुग्धशार्का योग असेल किंवा आपलं पुण्य असेल की त्या दिवशी आपल्याला ते आत जाऊन आपल्याला ते चंदनाचं लेपन करायला मिळतं. ह्या सगळ्या भक्तांनी आपण आपले जे स्वामी भक्त आपल्या माहितीचे असतील, स्वामी भक्त परिवार आहेत, त्या सगळ्यांना आपण हे सांगावं जरूर. ज्या भक्तांना हे माहिती आहे ते भक्त आवर्जून त्या दिवशी मुद्दामून उपस्थित राहतात आणि या सेवेचा लाभ घेतात. नवीन भक्तांसाठी मी परत एकदा असं आमंत्रण की त्या दिवशी आपण सगळ्यांनी इथे यावं आणि चंदन लेपन जे आहे त्या सेवेचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.